नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकारची धोरणं आणि दुष्काळामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना बजेटमधून भरीव काही मिळेल अशी अपेक्षा होती. कर्जमाफी, PM किसानच्या निधीत वाढ, तसंच शेती योजनांच्या निधीत वाढ आणि महिला शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या सगळ्यांची आपल्याला अपेक्षा होती. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा सरकारनं आपली सपशेल निराशा केली आहे. आपल्या सगळ्या अपेक्षा सरकारनं फोल ठरवल्या. मग या बजेटमध्ये आपल्यासाठी काही आहे की नाही, का सरकारने फक्त आपली फसवणूक केली, हेच आता आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आता हे बजेट निवडणुकाच्या आधीचं होतं, म्हणजे यानंतर लगेच निवडणुका होणार आहेत. त्यामुळं सगळ्यांना वाटत होतं की सरकार सगळ्यांना खुश करेल. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आणि राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा यामुळं सरकार बिनधास्त दिसतंय. आपण निवडणुका जिंकू या आविर्भावात सरकारनं हा बजेट सादर केल्याचं दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या चार जाती स्पष्ट केल्या त्यामध्ये महिला, गरीब, युवा वर्ग आणि शेतकरी यांना हा अर्थसंकल्प फोकस करत आहे, म्हणजे यांच्यासाठी भरीव काही देत आहे असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. पण प्रत्यक्ष या अर्थसंकल्पातून कुणालाच काही मिळालं नाही आणि त्यातही शेतकऱ्यांना तर नाहीच नाही. आपल्या शेतकऱ्यांना एक विशेष अपेक्षा होती, ती म्हणजे PM किसानकडून, कारण सरकार PM किसानच्या निधीत वाढ करेल अशी अपेक्षा होती. तशी चर्चासुद्धा आधी रंगवली गेली होती. म्हणजेच मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहिलं सुद्धा होतं की सरकार सध्या जे काही 6,000 रुपये मिळतात त्यात वाढ करून 9,000 रुपये करेल आणि महिला शेतकऱ्यांचा निधी दुप्पट म्हणजे 12,000 रुपये करेल असं सांगितलं जात होतं. पण ही अपेक्षासुद्धा फोल ठरली आहे, कारण सरकारनं PM किसानच्या निधीत वाढ केलेली नाही आहे आणि PM किसानच्या निधीसाठी तरतूद करताना गेल्या वर्षीप्रमाणेच 60,000 कोटी रुपये निधी देऊ केला आहे, म्हणजेच अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. आता आपण चर्चा करतो की सरकारनं आपल्यासाठी काहीच दिलं नाही, म्हणजे कृषी म्हणजे शेतीसाठी काहीच दिलेलं नाही. मग कोणत्या मंत्रालयासाठी किती निधी दिला ते बघूया. बजेटमध्ये सरकारनं संरक्षण मंत्रालयासाठी 6,20,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. रस्ते आणि महामार्ग मंत्रालयासाठी 2.78 लाख कोटी, तर रेल्वे मंत्रालयासाठी 2.55 लाख कोटी, ग्राहक व्यवहार मंत्रालयासाठी 2,13,000 कोटी, तसंच गृह मंत्रालयासाठी 2,03,000 कोटी, ग्रामीण विकास मंत्रालयासाठी 1,77,000 कोटी, खते आणि रसायन मंत्रालयासाठी 1,68,000 कोटी रुपयांची तरतूद केली, तर संचार मंत्रालयासाठी 1,37,000 कोटी आणि सगळ्यात कमी कृषी मंत्रालयासाठी 1,27,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आता हे आकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की सरकारनं आपल्या शेतीला बजेटमध्ये काय स्थान दिलं आहे. आता आपल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये सर्वाधिक अनुदान असतं ते खतांवरचं, म्हणजे खत अनुदान दिलं तरच आपल्याला कमी भावात खतं मिळत असतात. पण सरकारनं या बजेटमध्ये खत अनुदान सुद्धा कमी केलं आहे. ते किती कमी केलं आहे, तर यंदाच्या तरतुदीसाठी म्हणजेच यंदाच्या बजेटमध्ये 1,66,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. गेल्या वर्षी किती होतं तर 1,88,000 कोटी.
म्हणजेच एकीकडे सरकारनं विविध निर्णय घेऊन आपले शेतीमालाचे भाव पाडले. सरकारनं भाव पाडल्यामुळं आपल्याला अपेक्षा होती की सरकार खत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देईल, म्हणजेच खतांवरचं अनुदान वाढवेल. पण झालं उलटं, सरकारनं प्रत्यक्ष खतावरचं अनुदान कमी केलं आहे. आता युरिया अनुदानाची सुद्धा हीच गत आहे. सरकारनं युरिया अनुदान सुद्धा कपात केली आहे. युरिया अनुदान 1,28,000 कोटींवरून 1,19,000 कोटींपर्यंत कमी केलं आहे. सरकार आणखी दुसऱ्या प्रकारचं एक जास्त अनुदान देतं, ते म्हणजे अन्न अनुदान. सरकारनं अन्न अनुदानात सुद्धा 7,000 कोटींची कपात केली आहे. सरकारनं 2024-25साठी 2,05,000 कोटी रुपयांचं अन्न अनुदान जाहीर केलं, म्हणजे तरतूद केलेली आहे. जर सरकार स्वतः आपल्या शेतीमालाचे भाव पाडत असेल तर हे अनुदान कमी होईल ही अपेक्षा होतीच. सरकारनं मनरेगाचा निधी वाढवलेला नाही आहे, म्हणजे गेल्या वर्षी जेवढा होता 86,000 कोटी तेवढाच कायम ठेवलेला आहे. तसंच कृषी व संलग्न क्षेत्रासाठीच्या तरतुदीत किरकोळ वाढ केली आणि ही वाढ 1,46,000 कोटींपर्यंत करण्यात आली आहे. तर ग्रामीण विकासासाठीची तरतूद 2,38,000 कोटींवरून 2,65,000 कोटी रुपये करण्याची तरतूद आहे. तसंही सरकारनं या बजेटमध्ये महिलांवर विशेष फोकस केल्याचं असं दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी आपले जे काही स्वयंसहायता गट आहे त्या गटांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण कसं होतं हे दाखवण्याचा प्रयत्न केला. अर्थमंत्र्यांनी बजेटमध्ये सांगितलं की या स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून देशामध्ये गेल्या वर्षभरात 1 कोटी महिला ह्या लखपती दिदी ठरल्या आहेत आणि पुढच्या वर्षामध्ये हा आकडा 3 कोटींपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे. पण त्यासाठी नेमका किती निधी असणार आहे, सरकार कोणती विशेष योजना आणणार आहे का, हे स्पष्ट केलेलं नाही आहे. एकूणच काय तर या बजेटमधून शेतकरी आणि शेती क्षेत्राची पुरती निराशा झाली आहे. म्हणजेच एकतर भरीव निधी दिला नाही, दुसरं म्हणजे कोणती विशेष योजना नाही आणि तिसरं म्हणजे सरकार पुढच्या वर्षामध्ये काय करेल याच्या काही ठोस कार्यक्रमसुद्धा सरकारने सांगितलेला नाही. त्यामुळं हे बजेट नेमकं आपल्यासाठी कसं आहे आता हे तुम्हीच ठरवा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.